जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तहसिलदारांसमोर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या संतापाचा बांध फुटल्याच दिसून आले. यावेळी अश्रुला सावरत शेतकऱ्यांनी मुजोर महसुली अधिकाऱ्यांच्या पंचनामे करण्याबाबत टाळाटाळ करण्याच्या कारणांचा पाढा वाचला. शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांच्या शेतातील केळी, पपई, कापूस, मका या पिकाला होत्याचे नव्हते केले. उभं पीक आडव झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यातच सकाळपासून पंचनाम्यासाठी तलाठी यांनी फोन केला असता त्या वैद्यकीय रजेवर होत्या, ज्यांकडे प्रभारी चार्ज आहे ते देखील बाहेर असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीची व्यथा जाणून घेण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांकडे वेळ नसल्याने याबाबत शेतकरी हवालदिल झाले. बांधावर पाहणीसाठी पोहोचलेल्या तहसीलदारांचा त्यांनी आभार तर मानला, मात्र या मुजोर यंत्रणेचे पंचनामे करण्याबाबत टाळाटाळ करणारी उत्तरांबाबत अश्रुला आवरत बाजीराव माळी या शेतकऱ्याने नंदुरबार तहसीलदारासमोर टाहो फोडल्याचे दिसून आले. परिस्थिती ऐकल्यानंतर तहसीलदारांनी देखील संबंधित तलाठी यांना नोटीस काढून विचारणा करण्याबाबत यंत्रणेला आदेशित केल्याचे दिसून आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नुकसान झालं ज्यावेळेस मी पाहिलं त्यावेळेस मी कृषी अधिकारी उत्सव पाटील यांना त्वरित कॉल केला. ते मला म्हणत होते की मी 12-1पर्यंत तिथं पोचेल, मग पाहणी करू. त्यानंतर तलाठीला कॉल केला. तलाठीने व ती रजेवर असताना मेडिकल रजा आहे तिची, माझी तब्येत नाही बरोबर, ज्याच्याकडे चार्ज दिला आहे यादव आप्पा, त्यांना पण मी कॉल केला. त्यांनी मला असं सांगितलं की मी धुळ्याला आलो आहे, माझे बखाटे दुखत आहे, मी उपचारासाठी आलेलो आहे, म्हणून मी उद्या येईल, उद्या पंचनामा करेल. शासनाला सांगूनसुद्धा शासन वेळेवर येत नाही, तर आम्ही कुणाकडे दात मागायचा? एवढीच आमची विनंती आहे. शासनाने लक्ष द्यावं आणि अधिकाऱ्यांना ताकीद द्यावी. माननीय तहसीलदार साहेब यांनीसुद्धा त्यांना कळवावं व ताकीद द्यावी, एवढीच विनंती मी तहसीलदार साहेबांना करतो. एवढी माझी हात जोडून विनंती आहे, कारण की माझे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, कारण की 15-20 लाखाचं नुकसान झालं आहे, केळी पपई सगळी मिळून, म्हणून माझी एवढी कडकडीची विनंती.